आता हा जो विषय यातला जो नायक आहे तो वंचितांचं प्रतिनिधित्व करतो. आत्ता जर जर वातावरण बघितलं आपण तर सगळीकडे द्वेषानं भरलेलं आहे आणि तो वंचितांचं प्रतिनिधित्व जरी करत असला तरी त्याच्या द्वेषाला सुडाची किनार नाहीये.
दगडालाही पाझर फोडतो, दगडाला वाचा फोडतो, दगडाला देव बनवतो तो मूर्तिकार. दगड आणि मूर्तिकारामधील जिव्हाळा, त्यांच्यातील संवेदनशील नातं एका लघु चित्रपटाच्या माध्यमातून पडद्यावर मांडलं आहे. त्या लघु चित्रपटाचं नाव आहे पाषाण. पाषाण ही short film Goa national film फेस्टिवलमध्ये इतरांच्या बाबतीत उजवी ठरली आणि पाषाणने मराठी कॅटेगरीमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. भारतभर आणि भारताच्या बाहेर देखील विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात पाषाण प्रदर्शित झाला. Kerala short film festival, Pratibimb film festival, Daddy Deshmukh film festival, Pune Peshwa short film festival आणि यासह इतर विविध नामांकित फिल्म फेस्टिवलमध्ये पाषाणचं कौतुक झालं. याच बहुचर्चित लघु चित्रपटाबद्दल आपण आज का बोलतोय त्याचं कारण म्हणजे पाषाण आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे व्हिडिओ जार या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर. जागतिक लेवलला येत्या अठ्ठावीस जूनपासून वर्ल्ड वाईड रिलीज होत आहे. आपण ही नक्की पाहालच. नमस्कार, आपण पाहतोय Bhannat Maharashtra. आतापर्यंत ज्या पाषाण लघु चित्रपटाबद्दल आपण ऐकलं त्या पाषाणचे दोन सिनेमा वेडे दिग्दर्शक आणि निर्मात्याकडून जाणून घेऊयात. दहाव्या गोवा नॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये मराठी कॅटेगरीत सर्वोत्कृष्ट ठरलेली पाषाण ही शॉर्ट फिल्म, या शॉर्ट फिल्मबद्दल आपण जाणून घेऊयात. Bhannat Maharashtra या स्टुडिओमध्ये लेखक आणि दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत, रहमानजी आणि गणेशजी. आपलं सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
रहमान, लेखक म्हणून तुम्ही वेगवेगळे विषय हाताळलेले आहेत, पण विविध स्पर्धासाठी पाषाणला तुम्ही प्राधान्य दिले. पाषाण हा विषय घेऊन जावा असं का वाटलं?
खरं तर फिल्ममेकर म्हणून आपली जिम्मेदारी अशी असते की जेव्हा समाजात काही घडतं तर त्याच्यावर काहीतरी भाष्य केलं पाहिजे. आणि आपल्या अवतीभोवती असं काय घडत चाललं की मला असं वाटलं की ह्याच्यावर काहीतरी आलं पाहिजे बाहेर. आणि संत चोखामेळ्यांचा एक अभंग आहे की उंबरठ्याशी कैसे शिव आम्ही जातीहीन रूप तुझे कैसे पाहू त्यास आम्ही देईन, अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. हा अभंग जणू पाषाणची दुसरी बाजूच
वा वा वा, म्हणजे या अभंगाचा अर्क तुमच्या या पाषाणमध्ये उतरलेला आहे.
पाषाण या शॉर्ट फिल्ममध्ये आहे.
गणेशजी, निर्माता म्हणून तुम्हाला प्रश्न विचारावा वाटतो. एखादा लेखक, दिग्दर्शक किंवा कलाकार शॉर्ट फिल्म किंवा फिल्मसाठी निर्माता मिळवण्यासाठी त्याला खूप कष्ट करावं लागतं. पाषाणसारखा संवेदनशील विषय घेऊन यावर निर्मिती करावी आणि त्याच्यावर लघुचित्रपट बनवावा असं वाटणं साहजिक आहे. कदाचित त्या विषयाची ती ताकद असेल, पण त्यातून आपल्याला आउटपुट काय निघणार नाही किंवा अर्थार्जन होणार नाही हे माहीत असताना सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये पैसे गुंतवले.
मुळात लघुपट निर्माता किंवा तिची टीम असते, दिग्दर्शक असो निर्माता असो, हे त्यातनं खूप मिळावं हा भाग शॉर्ट फिल्म निर्मितीमध्ये नसतोच जनरली. ही सगळी हौशी मंडळी असतात आणि मला यातनं काही मिळवण्यापेक्षा हा विषय समाजापर्यंत पोहोचणं ही बाब महत्वाची वाटली, म्हणून याच्यामध्ये मी इंटरेस्ट घेतला.
हा लघुचित्रपट विविध स्पर्धांमध्ये फिरलेला आहे, मग ते राष्ट्रीय स्तरावर असेल किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर असेल, वेगवेगळ्या फिल्म फेस्टिवलमध्ये फिरलेला आहे आणि लोकांपर्यंत पोहोचला असं, कारण बरेच मीडियानी पण बाजू उचललेलीच आहे.
आणि
मग आता पाषाणसाठी वेगळे काय प्रयत्न आहेत तुमचे?
फिल्म फेस्टिवल हा खूप पर्टिक्युलर माणसांसाठी, मला असं वाटतं की तिथं पर्टिक्युलर माणसं असतात बघणारे, सिनेमा रसिक असतात तिथं. पण ही शॉर्ट फिल्म किंवा हा जी विषय ते आम्हाला असं वाटलं की हा तळागाळापर्यंत जायला पाहिजे, पोहोचला पाहिजे.
लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? हा,
आणि म्हणून मग आम्ही असं ठरवलं की फिल्म फेस्टिवलला आपण पाठवले आहेत, ती फेस्टिवल आपण चालूच राहतील, पण याच्याच बरोबर ज्याच्यासाठी हा आपण हा सिनेमा निर्माण केला गेला त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत जर हा सिनेमा पोहोचला तर त्याचं खरं फलित आपल्याला भेटलं असं आपण समजलं. मग मग म्हणलं की आपण ओ टी टीवर येऊयात आणि म्हणून ओ टी टीचा हा पर्याय आम्ही निवडला.
साधारणतः काय होतं की हे जे लघुपट महोत्सव आहेत, चित्रपट महोत्सव आहेत, याच्यामध्ये चित्रपट समीक्षक आणि अभ्यासक यांचा समावेश प्रामुख्याने असतो. पण चित्रपट रसिकांपर्यंत हा चित्रपट लघुपट आमचा जावा, हा
सामान्य लोक चित्रपट जे फेस्टिवल्स असतात त्याला पोहोचत नाही असं तुम्हाला म्हणायचं,
पोचत हा जनरली पोचत नाही, कारण ते पोहोचावा ही याच्या मागची भावना आहे.
मग त्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचावा.
म्हणून आम्ही ओ टी टीवर ह्या प्रदर्शित करायचं, वर्ल्ड वाईड प्रदर्शित करायचं ठरवलंय.
वा
हा आता फक्त भारतातच नाही, सगळं जगभरात दिसणार आहे येत्या अठ्ठावीस तारखेला.
वा, Very good. म्हणजे जगभरातील लोकांसाठी पाषाण आपल्याला ओ टी टी प्लॅटफॉर्मवर येत्या अठ्ठावीस तारखेपासून पाहायला मिळणार आहे, तुम्ही देखील पाहा. परंतु पाषाणनंतर नवीन काय करायचंय का पाषाणलाच अजून लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी तुमच्या अजून वेगळ्या काय धडपड आहेत? म्हणजे की काही लोकांनी असे प्रयत्न केले की गावागावा गावागावामध्ये जाऊन पण सिनेमे दाखवण्याचा प्रयत्न आहे. ओ टी टी हा जो प्लॅटफॉर्म आहे ज्याला मोबाईल हँडल करता येतो किंवा मोबाईलवर पाहू शकतो, लॅपटॉपवर पाहू शकतो, पण तुम्ही जो संवेदनशील विषय मांडलेला आहे, स्वातंत्र्यपूर्व कालखंडातलं समाजव्यवस्था आणि आत्ताची समाजव्यवस्था फार काय बदललं असं गोष्ट नाही. मोबाईल हातात आलाय, पण बऱ्याच लोकांना मोबाईल हँडल करता येत नाही. त्यासाठी तुमचे काही वेगळे प्रयत्न आहेत का त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी?
आम्ही हा चित्रपट सगळ्यांपर्यंत पोहोचावा म्हणून कॉलेजमध्ये, महाविद्यालयांमध्ये किंवा हौशी लोकांसाठी त्याचे सेपरेट प्रीमियर ठेवलेले आहेत. आत्ताच मला सांगायला आनंद होईल की आम्ही दोघेही जिथे शिकलो, न्यू आर्ट्स कॉमर्स कर्जत, आपलं अहमदनगर, तर त्याचे संज्ञापन विभागाचे प्रमुख आहेत संदीप गिरे सर, त्यांनी त्यांच्या डी सी एस कम्युन या भागामध्ये याचं सेपरेट स्क्रीनिंग ठेवलं होतं.
कॉलेज अमरनाथ स्क्रीनिंग.
आणि तिथंही म्हणजे तिथल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे जे चित्रपट रसिक आहेत, अभ्यासक आहेत ते आणि इतर महाविद्यालयातली मुलं यांच्यासाठी तो त्याचं स्क्रीनिंग करण्यात आलं. अशा पद्धतीचे प्रयत्न आमचे चालू असतात.
चालू.
कुठलाही सिनेमा, लघुचित्रपट बनवायचा म्हणलं की शीर्षक महत्वाचं आहे. प्रेक्षक एखादा सिनेमा किंवा लघुचित्रपट पाहायला जाताना पहिल्यांदा शीर्षक पाहतो, त्यातली कास्टिंग कोण आहेत, कोण कलाकार आहेत ते पाहतात. पण पाषाण हे जे शीर्षक आहे तेच तुम्हाला या लघुचित्रपटाला द्यावंसं का वाटलं किंवा त्याच्या पाठीमागं काय गणित आहे?
खरं तर आपण असं म्हणतो की पाषाण हृदय, जेव्हा तुम्ही हा सिनेमा पाहताल तर त्या पाषाण हृदयी माणसालाही पाझर फुटेल असं मला वाटलं, म्हणून त्या त्याचं टायटल पाषाण असं ठेवलं मी.
वा वा वा, म्हणजे एवढी मोठी ताकद त्या सिनेमामध्ये आहे.
हा.
ओके. एखादा लघुचित्रपट बनवायचा असो किंवा फुल लेंथ सिनेमा बनवायचा असो, प्रचंड अडचणी असतात. म्हणजे एखाद्याकडे भांडवल असलं, पैसा असला तरी अडचणी आहेत आणि पैसा नसला तरी अडचणी आहेत. पण म्हणजे ही प्रोसेस जे चालू होते, ड्युरिंग this process काय अडचणी आल्या तुम्हाला?
अडचणी म्हणायला गेलं तर एक लेखक दिग्दर्शक म्हणलं की ते अडचणीने भरलेला असतो, पण माझ्यासाठी सोपं होऊन गेलं यासाठी यासाठी की गणेश हा फक्त निर्माता नाही आहे त्या सिनेमाचा, किंवा निर्माता म्हणलं की आपण इकॉनॉमिक्स त्याला जोडतो किंवा बऱ्याच समहाव गोष्टी असतात, पण गणेश फक्त निर्माता नसून या सिनेमाचा खूप मोठा पार्ट येतो. म्हणजे ती क्रिएटिव्ह असेल, मग ती स्पॉट टू डिरेक्टर याच्यामध्ये जेवढी संख्या येते त्यामधला मोठा पार्ट म्हणजे गणेश आहे. मग जिथं काय मला लागेल ते मी त्याला पाहिलं, आमचं बॉन्ड असल्यामुळं मी त्याला पाहिलं की त्याला कळायचं की ह्याला काय हवं आणि तो तिथं आणून द्यायचा. आणि अडचणी अशा आल्या की लोकेशन मला रिअल पाहिजे होते. मी त्या गणेशला म्हणलं की मला लोकेशन रिअल हवंय, आणि मुद्दा असा होता की ते लोकेशन पुण्यापासून दोनशे किलोमीटर दूर आहे, तरी गणेश म्हणला की चला आपण रिअल लोकेशनला करायचं तर रिअल लोकेशनला करूयात.
मुळात पाषाण ही कथा एका मूर्तिकाराची आणि जनरली पाटा वरवटा अशी दगडी अवजारं बनवणारे आपल्याला भेटतात,
हा,
हो,
पण दगडाची मूर्ती बनवणं हे व्यवसाय महाराष्ट्रात भानस हिवरे नेवासा फाट्याच्या जवळ एक गाव आहे, तिथंच आहे फक्त.
बरं, म्हणजे
मग तिथं जाऊन आम्हाला हे चित्रीकरण करावं लागलं आणि ते गाव हायवेवर आहे.
ते शूट करा.
मग ते रोडचं लाईट्स वगैरे हे येऊ नये म्हणून त्याची आम्ही सेपरेट गावामध्ये निर्मिती केली आणि याच्यामध्ये आम्हाला गावकऱ्यांचा पण, तिथल्या समूहाचा, आमच्या पंधरा जणांच्या टीमचा खूप ह्या निर्मितीमागे मोलाचा वाटा आहे.
म्हणजे सर्वच म्हणजे मित्र असते, म्हणजे प्रमोद, बंडू, सगळेच म्हणजे. आणि ज्ञानेश्वर सर ही असा ही हिस्सा आहे या टीमचा की ती लिखाणापासून होते माझे, म्हणजे कसं कसं काय काय वगैरे काय कुठं काय चढ उतार किंवा काय गोष्टी. आणि या सिनेमाचं, या लघुपटाचं पोस्टर असं बनवलं त्यांनी की आता मी कुठं जाईल तिथं पहिलं पोस्टरचं नाव चर्चा होते आणि then माझं की बाबा कसं कसं हवं, म्हणजे काय झालं, कसं कसं झालं, आणि त्याची गोष्ट खूप वेगळी आहे. त्यामुळे ज्ञानेश्वर सर असतील, बंडू असेल, प्रमोद असेल किंवा माझी ओव्हरऑल टीम असेल, महेश किंवा चैतन्य माझा मित्र ज्यांनी मला मदत केली, विनय सर, तुमच्याबद्दल काय बोलू मी, की ज्याच्यामुळं हा सिनेमा मला करता आला, कारण मी पॉझिटिव्ह माइंडने विचार करू शकलो, कारण त्या स्टुडिओमध्ये बरंच काही गोष्टी घडल्या आणि हे डोकं शांत असेल तर बाकीच्या क्रिएटिव्ह गोष्टी होतात असं म्हणलं जातं. म्हणून प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे सगळ्यांचाच यामध्ये भाग आहे, त्याच्यामुळे काय बोलावं त्यावर.
यामध्ये मला अजून अशी एक भर घालावी वाटते की आपण सर्जनशीलतेने बऱ्याच गोष्टी लिहितो, पण ते पडद्यावर तितक्याच ताकदीने येईल याची शाश्वती नसते. तर मग हे जाणारं, हे पोहोचवणारं माध्यम म्हणजे आमचे राजकुमार तांगडे सर.
तांगडे
म्हणजे त्यांच्यासाठी जवळजवळ त्यांनाच घ्यायचं हा अट्टहास आमचा होता. जवळजवळ आपण वर्षभर थांबलो ना, वर्षभर आम्ही त्यांच्यासाठी थांबलो.
वर्षभर
आणि त्यांनी म्हणजे आम्ही सगळे नवखे आणि त्यांनी बऱ्याच चित्रपटांमधून
काम केले,
कामं केली किंवा ते स्वतः लेखक आहेत.
काम केले, नाटक,
एक वेल नोन
भीमनगर
वेल नोन आर्टिस्ट.
आर्टिस्ट आहे.
भीमनगर मोहल्ला, शिवाजी अंडरग्राऊंड भीमनगर मोहल्ला याचे ते लेखक दिग्दर्शक आहेत. तरीही ते आमच्या नवख्या माणसांबरोबर काम करायला तयार झाले.
खऱ्या अर्थानं ना लघु चित्रपट निर्मिती असू द्यात किंवा सिनेमा निर्मिती असू द्यात, यामध्ये विविध कलाकारांची हाताळणी आपल्याला करावी लागते, त्या कलाकारांकडून आपल्याला अभिनय करून घ्यावा लागतो. पण मी लघुचित्रपट पाहिलेला आहे पाषाण, त्यामध्ये बाल कलाकार आहे, उत्तम असं काम केलेलं आहे. त्याच्याकडून काम करून घेताना काय टेक्निक वापरली, म्हणजे हुबेहूब आणि एकदम नॅचरल वाटतो तो.
कलाकारांबद्दल बोलायला गेलं तर, विशेष करून बालकलाकार याबद्दल बोलायला गेलं तर मी काही वर्कशॉप घेतले होते, जसं जमन तसं गणेशच्या घरी. तिथं आयुष देवकर माझा आपल्या सिनेमाचा जो लीड करतोय म्हणजे लहान, तो आयुष देवकर, वेदांत असेल, हर्ष हर्ष असेल, हे जी लहान मुलं आहेत ना यांनी खूप मजा आणली या सिनेमामध्ये. म्हणजे आयुष तर असा चपखळ बसला आहे त्यामध्ये की बस विचारायला सोय नको. आणि या दरम्यान मला माझ्या कामाचा व्याप इतका वाढला तर माझा जो मित्र आहे प्रमोद आगडे, त्यांनी जी काय भूमिका साकारली त्यामध्ये आमच्या सहकारी मित्र म्हणून, की मग ती मॅडम असतील किंवा सगळ्यांची वर्कशॉप करून घेणं, त्याच्याकडं लहान मुलांना आत्मसात करण्याचे त्याच्याकडे एक हातोडीच आहे. आणि त्यांनी त्या पद्धतीने त्याला असं काय रंगवून घेतलं की टेक म्हणले की टेक द्यायचा आयुष, याचं पूर्ण क्रेडिट प्रमोदला आहे. आणि कांचन मॅडम जे आहेत या सिनेमामध्ये, खरं तर त्यांना असं वाटायचं की मी ही वेगळ्या भूमिका कशी करू, काय करू वगैरे वगैरे, पण आता जेव्हा जेव्हा मी ऑडियन्सचा रिप्लाय ऐकतोय तर त्यांना असं वाटतं की ही त्यांना ती कम्पेअर करू शकत नाहीत की इतक्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी ती भूमिका केली. खूप भयानक विषय होता आणि त्यांनी त्यांचं दैनंदिन जीवन वेगळं आणि हे वेगळं, टोटली कॉन्ट्रास्ट, आणि त्यांनी एकरूप इतकं झाल्यात या की आता वाटतच नाहीत की वेगळ्या आहेत त्या.
आणि तांगडे सरांबद्दल मी काय बोलावं, मला जे हवंय त्यापेक्षा जास्ती त्यांनी दिलं, किंवा कारण ते एक सर्जनशील लेखक असल्यामुळे कदाचित त्यांना जाण असल्यामुळं मला माझ्या चेहऱ्यावरून ओळखायचे की हा टेक आहे की एन जी आहे, आणि लगेच ते स्वतःहून सांगायचे की रहमान थांब मी आता डबल करतो. आणि इतकं उत्तम त्यांनी केलं. आणि सगळ्याच अवतीभोवती म्हणजे ज्ञानेश्वर सरांनी विलनची भूमिका केलेली, त्यांनी त्यांनी पाहिलं असं तरी ऑडियन्सला माहित होतं की हा विलन विलनच आहे. <laughs> तर असे सगळेच कलाकारांनी जी काय भूमिका केली त्यामध्ये, तर फक्त एक डिरेक्टर हा घडवत नसतो, तर सगळं ही टीमवर्क असतं. त्यामुळं सगळ्यांनीच मिळून ते माहोल तयार केला आणि त्या माहोलचाच परिणाम हा झाला की ती भूमिका त्यांच्याकडून होऊनच गेल्या असं म्हणेन मी.
खऱ्या अर्थानं आशयघन लघुचित्रपट तुम्ही लोकांसाठी निर्माण केलाय. जागतिक लेवलला पाषाणचं कौतुक झालेलं आहे, विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये प्रदर्शित झालेला आहे. परंतु दिग्दर्शक आणि निर्माते यांच्या म्हणण्याप्रमाणे सामान्य लोकांना हा विषय पाहता यावा, अठ्ठावीस जूनपासून व्हिडिओ जार या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तुम्ही हा सिनेमा पाहालच आणि आम्हाला खात्री आहे की तो लघुचित्रपट तुम्हाला नक्कीच आवडेल. गणेश सर आणि रहमान सर, तुम्ही Bhannat Maharashtra या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल भन्नाट महाराष्ट्राकडून तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
तुम्ही आम्हाला बोलवलं त्याच्यामुळे तुमचे मनपूर्वक आभार.
welcome Welcome. अशाच पद्धतीनं नवनवीन विषय आणि आशय घेऊन लोकांसमोर येणारे लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते, त्याचबरोबर कलाकार, अशा भन्नाट कलाकारांच्या मुलाखती आपण Bhannat Maharashtra या चॅनलवर पाहणार आहोत. म्हणून Bhannat Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Bhannat Maharashtra.